नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि सुरुवातीला बातमी आहे Gadchiroli मधून. Gadchiroli जिल्ह्यात महाराष्ट्र तेलंगणा सीमेवर तेलंगणा सरकारनं उभारलेल्या Medigatta कालेश्वर प्रकल्पाच्या चौकशीसाठी राज्य सरकारनं समिती नियुक्त केली आहे. गोदावरी नदीवर तेलंगणा सरकारनं 80,000 कोटींचा भव्य सिंचन प्रकल्प उभारलाय आणि या प्रकरणी अनेक वादग्रस्त मुद्द्यांची चौकशी नागपूरचे विभागीय आयुक्त संजीव कुमार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहेत आणि याच संदर्भातला तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
महाराष्ट्र तेलंगणा सीमेवर पोचमपल्ली गावाजवळ गोदावरी नदीवर तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या स्वप्नातला हा 80,000 कोटी रुपयांचा भव्य असा प्रकल्प Medigatta कालेश्वर उभारण्यात आलेला आहे. 2015-16 मध्ये प्रकल्पाच्या बांधकामाच्या सुरुवातीच्या काळात महाराष्ट्रातल्या सिरोंचा तालुक्यातल्या नागरिकांनी विरोध करून आंदोलन केलं होतं. त्यानंतरही या प्रकल्पाच्या बांधकामाला मंजुरी मिळाल्यानंतर हे या प्रकल्पाचे बांधकाम तेलंगणा सरकारनं तीव्र गतीनं केलं. आता हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी या प्रकल्पाच्या चौकशीची घोषणा केली होती. अनेक वादग्रस्त मुद्दे आहेत, त्या संदर्भात आता चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. नागपूरचे विभागीय आयुक्त संजीव कुमार यांच्या नेतृत्वामध्ये ही समिती या वादग्रस्त मुद्द्यांची चौकशी करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंतरराज्यीय जो करार झाला होता त्या कराराचा भंग तेलंगणा सरकारने केला असा आक्षेप आहे. कागदोपत्री जो कराराची वास्तविक परिस्थिती आहे त्याच्यापेक्षा जास्तीचं बांधकाम तेलंगणा सरकारने केलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या सीमावर्ती गावांना पाण्यात बुडण्याचा धोका आहे किंवा पुराचा फटका बसण्याची शक्यता आहे असा आक्षेप आहे. दुसरं, ज्या जमिनी संपादित करण्यात आल्या होत्या त्या जमिनीचा जो दर आहे तो दर असेल किंवा जमिनी शेतकऱ्यांकडून भीतीने किंवा भीती दाखवून किंवा धमकी देऊन संपादित करण्यात आल्या असा सुद्धा एक आरोप आहे, याची सुद्धा चौकशी होणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तेलंगणाच्या या सिंचन प्रकल्पामध्ये ज्या खनिजाचा वापर झालेला आहे, मुरुम असेल, वाळू असेल किंवा इतर, त्या बराचसा महाराष्ट्राच्या हद्दीतून वापरण्यात आलेला असा आक्षेप आहे. त्यावरून Gadchiroli च्या जिल्हा प्रशासनानं तेलंगणाच्या सिंचन विभागाला दंड सुद्धा ठोठावलेला आहे. त्यामुळे तो किती प्रमाणात वापरण्यात आला हा सुद्धा एक याची चौकशी होणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागातलं वनक्षेत्र मोठ्या प्रमाणात उजाड असताना सुद्धा वन खात्यानं नाहरकत प्रमाणपत्र दिलं होतं आणि थेट मुंबईहून हे नाहरकत प्रमाणपत्र देण्यात आल्याचा आरोप आहे. त्याची सुद्धा आता ही समिती चौकशी करणार आहे. एकूणच या चौकशी समितीमुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता, राजकीय वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण मागच्या भाजप सरकारने या प्रकल्पाला मंजुरी दिली होती आणि आताचं जे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस युतीचं सरकार या प्रकल्पाच्या एकूणच निर्मितीची चौकशी करत आहे. त्यामुळे परत आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता आहे. एक महिन्याच्या आत या समितीला आपला अहवाल द्यावा लागणार आहे आणि त्यामध्ये नेमकं समिती काय सरकारला अहवाल सादर करते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Mahesh Tiwari, News18 Lokmat, Gadchiroli.
आणि आता मावळ विभागातून एक महत्त्वाची बातमी आहे. तळेगाव दाभाडे आगारातील बंद असलेली एसटी सेवा पुन्हा एकदा प्रवाशांच्या सेवेत आलेली आहे. मागील 3 महिन्यांमध्ये 3.5 ते 4 कोटींचा फटका या आगाराला बसलाय. तर आजपासून तालुक्याअंतर्गत एसटी सेवा सुरू झाली असल्यानं मावळकरांना मोठा दिलासा मिळालाय. तर तळेगाव आगारातून याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिश शेख यांनी.
वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी केंद्र सरकारने 22 मार्च रोजी जी लॉकडाऊन पुकारलं आणि या लॉकडाऊननंतर ST आगारातल्या ST ज्या आहेत त्या पूर्णपणे थांबल्या गेल्या आणि STचा रस्त्यावरचा जो प्रवास आहे तोही पूर्णपणे बंद झाला. सध्या मी मावळ तालुक्यातील ST आगारामध्ये जे आहे आणि असंख्य ST जे आहे त्या प्रवाशाविना ST आगारात मागील 3 महिन्यापासून उभ्या आहेत. तळेगाव दाभाडे ST डेपोमधून तालुका पातळीवर तसेच लांब पल्ल्याचे ST बस रोज धावत असतात. यामध्ये या आगारातून रोज तुळजापूर, पंढरपूर, बीड, नाशिक, कोल्हापूर, भगवानगड तसेच महाराष्ट्रातल्या इतर भागात ज्या आहेत त्या STची दरवळ असते. तसेच स्थानिक पातळीवर मावळ मुळशी तालुक्यात मुक्कामी तसेच परतीच्या अनेक फेऱ्या तळेगाव दाभाडेच्या या ST आगारातून होत असतात. यामध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांपासून तळेगाव आगारास सुमारे जवळपास दररोज 4.5 लाख रुपयाचं जे आहे ते उत्पन्न मिळत असतं. परंतु 22 मार्चला लॉकडाऊन झालं आणि त्यानंतर हे उत्पन्न आहे ते पूर्णपणे डबघाईला आलं. या उत्पन्नाच्या माध्यमातून जवळपास 3 महिन्यात ST आगाराला जे आहे ते 3.5 ते 4 कोटीचं आर्थिक भुर्दंड जे आहे तेही सोसावं लागलं. अत्यंत दुर्गम भागातून लालपरीच्या प्रवासाच्या माध्यमातून ही प्रवासी वाहतूक होत असते. यामध्ये शालेय विद्यार्थी, दूधवाले, कामगार, भाजीपाला विक्रेते आदींचा जो आहे तो समावेश होत असतो. परंतु मागील जवळपास 3 महिन्यापासून हा प्रवास पूर्णपणे बंद आहे. परंतु तालुक्यात आजपासून जो आहे तो STचा प्रवास पूर्णपणे पुन्हा सारखा सुरू झालेला आहे आणि शासनाने दिलेल्या नियमांचं पालन करून या STमध्ये जो आहे तो प्रवाशांना प्रवेश दिला जात आहे. एका सीटवर एकच व्यक्तीने एकच प्रवाशाने बसायचं आहे, तसेच 6 आसनी सीटवर 3 प्रवाशांनी बसायचं आहे असा नियम जे आहे ते ST महामंडळाकडून ठरवून दिलेला आहे आणि त्या नियमांचं काटेकोरपणे पालन करत सध्या तोट्यात चाललेल्या ST महामंडळाला पुन्हा एकदा उभारी देत नफ्याकडे आणण्याची मोठी जबाबदारी या ST कर्मचाऱ्यांच्या खांद्यावर येऊन ठेपलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राज, न्यूज 18 लोकमतसाठी अनिश शेख, मावळ.